जुनी वाहने जी 1 एप्रिल 2019 पूर्वी खरेदी केलेली आहेत, अशा सर्व वाहनांना हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवणे बंधनकारक आहे. नवीन वाहने जी 1 एप्रिल 2019 नंतर नोंदणी झाली आहेत, अशा नवीन वाहनांमध्ये HSRP plate आधीपासूनच बसवलेली असते, त्यामुळे त्यांना पुन्हा नवीन प्लेट बसवण्याची गरज नाही. HSRP प्लेटचा नियम 1 एप्रिल 2019 पूर्वी नोंदणी झालेल्या सर्व प्रकारच्या वाहनांना, जसे की मोटरसायकल, कार, ट्रक, ऑटोरिक्षा आणि सर्व खाजगी वाहने यांना लागू होतो. नवीन वाहनांना म्हणजेच 1 एप्रिल 2019 नंतर घेतलेल्या वाहनांना HSRP plate बसवूनच मिळते, त्यामुळे त्यांना ही प्लेट बदलण्याची गरज नाही. जर जुन्या वाहनांना ही प्लेट लावली नाही तर 5,000 ते 10,000 रुपयांपर्यंत दंड आणि कायदेशीर कारवाईला सामोरे जावे लागू शकते. त्यामुळे याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. महाराष्ट्रामध्ये HSRP number प्लेटचा खर्च वाहनाच्या प्रकारानुसार बदलतो. दुचाकीसाठी 531 रुपये, तीन चाकीसाठी 590 रुपये आणि चार चाकी किंवा त्याहून मोठ्या वाहनांसाठी 879 रुपये इतका खर्च येतो. यामध्ये GST देखील समाविष्ट आहे. HSRP number प्लेटचे महाराष्ट्रातील दर: मोटरसायकल स्कूटर 531 रुपये, तीन चाकी ऑटोरिक्षा 590 रुपये आणि चार चाकी आणि मोठी वाहने 879 रुपये.